वाल्मिक कराडबरोबर तुम्ही कुठं कुठं फिरले?
आम्ही देवदेवलाच फिरलो जास्त.
काय एवढं देवदेव काय करायचा तो?
त्याला देव अघोरी विद्यावर जास्त त्याचा विश्वास होता. अघोरी
कोणकोणत्या देवाला तुम्ही गेले होते?
उज्जैन, मा गंगनापूर म्हणून आहे, गांगनापूर इकडे, हां गांगनापूर, तिरुपती, आपले पुन्हा ओंकारेश्वर, हे जेवढे शिर्डी वगैरे, महालक्ष्मी अजून, आणि पुन्हा ते अघोरी विद्याचे जेवढे काय ठिकाण असतील असे, तर नावं घेणं मीडिया पुढे इथं उचित नाही.
गाणगापूर.
अघोरी विद्येचा जास्त
तुमच्यामुळे लोकांना कळतील भाऊ अघोरी विद्या कुठं कुठं होती.
<laughs>
<laughs> काय भाऊ अघोरी विद्या काय काय करता अघोरी विद्या?
नाही, वाल्मिक कराडचे एक सांगू का तुम्हाला, आज कोणत्या गाडीत बसायचं त्याच्यापाशी 15-20 गाड्या असायच्या दारात.
हा हा,
आज कोणत्या गाडीमध्ये मला बसायचं ते तांत्रिकला ज्योतिषाला फोन करून विचारायचं आज का तर स्वतःचा जीव वाचवण्यासाठी. आणि तुम्ही त्याच्या जवळच्या लोकांना विचारा, त्याच्या गाडीमध्ये अशी पिंड 15-20 देव असायचे सर्व, त्याच्या गाडीमध्ये सर्व देवाचे गमजे, देवाचे पूजेचं सामान, अघोरी विद्येचं जास्त. आज कोणत्या कलरचे कपडे घालू ज्योतिषाला फोन लावून विचारायचं, आज कोणत्या कलरची मी अंडरपॅन्ट घालू हे ज्योतिषाला विचारायचं. एवढं माणूस ज्यावेळेस तांत्रिकाच्या ज्योतिषाच्या आहारी जातो म्हणजे तुम्ही समजून घ्या की तो व्यक्ती विकृतीमध्ये बदललेला आहे, त्याचा स्वभाव हे सर्व. आणि ते म्हणजे तुम्हाला एक सांगतो ना की वाल्मिक कराड सायकोपॅथ होता. आज लोकाला वाटतंय लोकाला वाल्मिक कराड माहीतच कधी झाला, त्याला प्रसिद्धीच बाळा बांगरनी जास्त दिली, ते पापच मी केलेलं आहे ना.
कसं काय तुम्ही कशी काय प्रसिद्धी दिली?
मी जिल्हा युवक अध्यक्ष झालो त्यावेळेस वाल्मिक कराड माझ्या मार्फत जास्त इकडे केजच्या पुढे जेवढे तालुके आहेत, बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई, बीड तालुका माझ्यामुळे संपर्कात जास्त आला. आणि मी जिल्हा युवक अध्यक्ष असताना तुम्ही तत्कालीन प्रदेश युवक अध्यक्षांना, आमचे नेते अजितदादांना किंवा त्यावेळेसचे आमचे नेते, म्हणजे त्यावेळेसचे आमचे नेते, आजचे नाही, अजितदादा त्यावेळेसचे नेते, त्यावेळेसचे आमचे नेते धनंजय मुंडे साहेब, त्यावेळेसचे आमचे नेते प्रकाशदादा, बाळासाहेब आजबे काका यांना विचारा.
हम्म. हम्म.
मी जिल्ह्यात प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. मी 3 जिल्हा दौरे घेतलेले आहेत 1.75 वर्षाच्या कार्यकाळात, आणि हे 150पेक्षा जास्त
हम्म. तुम्हाला कुणी नेमलं होतं राष्ट्रवादी जिल्हाध्यक्ष? धनंजय मुंडेंनी?
नाही नेमाला, हा धनंजय मुंडे साहेब होते, अजितदादा पवार होते, जयंत पाटील साहेब होते, महबूबभाई शेख होते, सगळे आमचे नेते त्यावेळेसचे आमदार, म्हणजे कौटुंबिक संबंधित आज पण माझे बाळासाहेब आजबे काका, प्रकाशदादा सोळंके, संदीपभाई क्षीरसागर, सगळ्यांनी मिळून माझी नियुक्ती केली होती.
अच्छा.
हो.
वाल्मिक कराडकडं एवढा पैसा कुठून आला मग सगळा? त्याचं नेटवर्क कुठं कुठे होतं त्याचं?
वाल्मिक कराडकडं सगळ्यात जास्त पैसा आला त्याचं कारण आहे पोलीस प्रशासन.
हम्म.
कारण पोलीस प्रशासनाला हाताशी धरून वाल्मिक कराड खंडण्या गोळा करत असे, पोलीस प्रशासनाला हाताशी धरून ट्रॅप रचत असे.
हम्म.
कोणता व्यापारी आहे बीड जिल्ह्यातला मोठा, कोणता म्हणजे कोणत्या पण तालुक्यातला, कोणता डॉक्टर आहे चांगला प्रसिद्ध, कोणता उद्योगपती आहे, मग त्याला खोट्या नाट्या ब्लॅकमेलिंग करून त्याला ट्रॅपमध्ये घेऊन, जसं एखाद्या खड्ड्यामध्ये टाकायचं एखाद्या व्यक्तीला आणि पुन्हा मीच हात वर द्यायचा, पण हात तुला ह्याच्यातून बाहेर काढायला आहे पोलीस प्रशासनाला, ह्या पुढच्या पीडित व्यक्तीला जे तुझ्या आरोप करते खोटा आरोप पाहता, त्याच्यातून बाहेर काढायला करोडो रुपये लागते ना, असे रोज एक ट्रॅप तो रचत असतो.
हम्म. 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 राखेचं काय गौड बंगल होतं?
राखेचं हेच वाल्मिक कराडचे जे काही जुने सहकारी वगैरे होते त्याच्यासोबतचे लोक, नाव घेत नाही, ते मागून म्हणजे पहिल्यापासून परळीचं राखेचं आहे ना, आता 40-50 वर्ष झालं ते परळीमध्ये राखेचं आहे. पण नंतर वाल्मिक कराडची यंत्रणा राखेचं पाहत होती एवढं मी, पण मी काय राखेचं जास्त जवळून पाहिलेलं नाही आहे, कारण मी संघटनेपेक्षा जास्त काय वाल्मिक कराडला बोलत नव्हतो.
बरं.
संघटनेचे कामं.
पण जो वाल्मिक कराड तुमच्याशी मन मोकळं करत आहे याचा अर्थ तुमच्यावर त्याचा विश्वास होता ना?
हा विश्वास फार होता माझ्यावर आणि माझा पण त्याच्यावर फार विश्वास होता, पण मला त्यांनी माझ्या पण विश्वासाला फार तडे दिले.
पण जेव्हा तुम्ही वाल्मिक कराड बरोबर बसायचे तेव्हा तुम्हाला माहित होतं का वाल्मिक कराडची पार्श्वभूमी अशी आहे, वाल्मिक कराड असा आहे, त्याची पार्श्वभूमी अशी आहे, तुम्हाला माहित नव्हतं का?
नाही, नव्हतं माहिती मला. काय कुणालाच
असं कसं काय, इतकं इतकं भोळेपणानं कोण कोणा जवळ जाईल असं नाही.
नाही.
हे जरा हे उत्तर न पटणार.
वाल्मिक कराडच तालुक्याला आणि जिल्ह्याला जास्त माहित नव्हतं ना. परळीमध्ये पण ते 2017, 18, 19 नंतर जास्त ग्रामीण भागात त्याच्यात माहित नव्हतं.
जी 2016-17ची जी परळची निवडणूक झाली धनंजय मुंडे विरुद्ध पंकजा मुंडे, तर त्याच्यामध्ये वाल्मिक कराडचा मोठा वाटा होता. हे प्रसारमाध्यमांमध्ये पण आलेलं होतं ना.
पण त्यावेळेस मी सक्रिय नव्हतो ना पार्टीमध्ये, पक्षामध्ये, मला काय जास्त त्यावेळेस माहीत नव्हतं. मी सरपंच म्हणून सक्रिय होतो मी. हा, त्यावेळेस माझे नेते धनंजय मुंडे साहेब, बाळासाहेब आजबे काका, धनंजय मुंडे साहेब हे होते, अजितदादा. पण वाल्मिक कराड काय आमचा नेता नव्हता ना. तो मी पक्ष संघटनेत काम करताना पण माझा नेता नव्हता.
अच्छा,
ते एक सहकारी म्हणून ते काम सोबत करायचं. तुम्ही जसं म्हणले ते माझ्या आईवडिलाची परमिशन घ्यायचं कधी पण कुठे जायचं असल्यावर, की बाळाला सोबत घेऊन जाऊ का मी.
बरं
मला कुठेही जायचं असलं बाहेर तर माझे वडील मला विचारतात, म्हणजे की दूर असं तर ते दर्शनच घ्यायला 1000-1200 किलोमीटर जायचं म्हणल्यावर मग ते वडिलाला सांगायचं, काका मला बाळाला सोबत न्यायचं आहे वगैरे.
बरं.
ते वडील माझे ठीक आहे जाऊन ये. माझ्या वडिलाच्या नजरेत पण त्यावेळेस तो चांगलाच होता ना, सगळ्याच्याच नजरेत चांगला होता. आता बीड जिल्ह्याचा हे बघा, पुढारी कोणता ना कोणता थोडा क्रूर असतोच राजकारणात, कारण राजकारणात हारजीत पचवायची असते, अपमान पचवायचा असते, म्हणून पुढारी क्रूर म्हणण्यापेक्षा थोडा कठोर होऊनच जातोय.
कठोर. हम्म, हम्म.
वाल्मिक कराड कठोर होता असं मला जाणवलं होतं जवळ गेल्यावर, पण आमची मैत्री किंवा आमची सहकार्य पण आमचा एवढं पुढे जाईन मला पण वाटलं नव्हतं.
अच्छा.
पण त्याला माझ्याकडून असं अपेक्षा होती बाबा की हो शेवटपर्यंत माझ्यासोबत त्याच्यासोबत राहीन या वाईट कामामध्ये वगैरे. आणि वाल्मिक कराड जास्त महत्व, राक्षसी महत्वाकांक्षा 2023 मध्ये आली ना त्याला.
हम्म.
2023च्या दिवाळीनंतर हे महादेव मुंडेंची हत्या पचवल्यानंतर, अशा बऱ्याच हत्या गुन्हेगारी पचवल्यानंतर तो उदय झाला त्याचा. आणि काय उदय राहिलाच किती वर्ष, दीड वर्षात तर त्याचं साम्राज्य पूर्ण धुळीत गेलं, सगळं राखेत गेलं.
त्याच्या मुलांवरती तुम्ही थेटपणे आरोप करतायत महादेव मुंडेच्या प्रकरणा म्हणजे खून प्रकरणाचा संबंध आहे, त्यांच्याकडनं तुम्हाला काय धमक्या वगैरे काय येत आहेत?
नाही, त्यांची तेवढी लायकीच नाही धमक्या द्यायची. वाल्मिक कराड पण जेवढी दहशत करायचा बीड पोलीस प्रशासनातल्या टोळीवरच करायचा. वाल्मिक कराडच्या जे पोरं आहेत दोन्ही पण, ते काय आहे, ते पोरांना काय अकलं आहेत का? बापाचा आमाप पैसा, ते काय शिकलेले आहेत का? त्यांनी संघर्ष पाहिलेला आहे का? विचारधारा आहे का त्यांच्याकडे कोणती? त्यांना काय माहिती आहे? आज फक्त त्यांना वाटतं की आमचा बाप सुटणार आहे, आमच्याकडे आमाप पैसा आहे, आम्ही बाहेर, बाप बाहेर आल्यावर धडा शिकू, सगळ्याला दाखवू वगैरे असं. त्यांच्या एका बॉडीगार्डच्या, त्या श्री कराडच्या बॉडीगार्डनी मला फोन केला होता, दारूच्या नशेत पिलेला होता काय माहिती, रस्ता रोको आहे, तुम्ही परळीत यायचं नाही, आम्ही असं करतो तसं करतो. म्हणलं येतो ना, परळीमध्ये येतो आणि तिथं आलो भेटू, म्हणलं काय करायचं ते पाहूच म्हणलं. ह्यांना कोण घाबरणार आहे वाचले चिल्लर वरतील ना? ह्यांच्या बापाला नाही घाबरलो तर ह्यांच्या पिलावळांना काय घाबरणार आहे?
वाल्मिक कराडसोबत त्यावेळेस मी संघर्ष केलेला आहे. SP बारगरला विचारा, तत्कालीन कलेक्टर पाठक होते त्यांना विचारा, ते माझे कलेक्टर आणि SP निरोप घेऊन यायचे, कधी कधी ते भेटायला यायचे, अरे वाल्मिकांनाशी मिटून घे ना कशाला. वाल्मिक कराडशी माझ्यासोबत शेवटपर्यंत मिटून घ्यायचं होतं, त्याला बाळा बांगर शेवटपर्यंत पाहिजे होता. एवढं भावनिक आणि इमोशनल मुलगा कुठे भेटणार आहे जे फुकटमध्ये त्यांना एवढी परिस्थिती देणार आहे, संघटना वाढवून देणार आहे वाल्मिक कराडसाठी. ते स्वतःची मार्केटिंग करणार. ते पाप आम्ही केलं ना, आणि त्याचा त्रास बाळा बांगरला झाला ना, माझ्या आईवडिलाला झाला, माझ्या नातेवाईकाला झाला.
तुमच्या आईवडील किती दिवस तुरुंगामध्ये होते?
नाही, आई 4 ते 5 दिवस त्यांना हे झालं.
पोलीस कोठडीमध्ये.
हां, आणि वडील एकच दिवस होते. वडिलाला 2 दिवसामध्ये बेल दिली. कोर्टाने पण मान्य केलं चुकीचं. आईची तर बेल देतानाच कोर्टाने सांगितलं की ही बेल नाही दिली, बीड जिल्हा सत्र न्यायालयानेच ते मॅटर रद्द केलं कोर्टाचं. पाटोदा पोलीस स्टेशनला कुलूप लावा म्हटले की कोणत्या पद्धतीने तुम्ही अटक केलेलं आहे, म्हणजे ही काय पद्धत आहे का अटक करण्याची? एखाद्या महिलेला पहाटे 4 वाजता अटक करतात, ते पण तुम्ही 13 वर्षाच्या गुन्ह्या अगोदरच्या गुन्ह्यामध्ये, ते पण डबल FIR करून त्याच्यामध्ये. आणि माझ्या वडिलावर पण जो मार्केट कमिटीचा गुन्हा नोंद केला होता ना, तो DDR म्हणून जे होते त्यांच्या हाताखालचा निबंधक, ते गुन्हा करायला दाखल करायला येत नव्हतं पाटोदा पोलीस स्टेशनला. हे अनधिकृत आहे म्हणत होता, चुकीचं आहे, अनलिगली आहे सर्व इलिगली. पण त्यांनी वाल्मिक कराडने पोलिस पाठवले धाराशिवला त्यांच्या घरी, त्या निबंधकाच्या घरी. पोलिसांनी बंदूक लावली आणि पोलिस घेऊन आले गुन्हा दाखल करायला. म्हणजे ह्याच्यावरून कळतंय की वाल्मिक कराडसाठी गुंडाचं कामच हे बीड पोलीस त्यावेळेस करीत होतं सगळं.
ओके. मग तुम्ही हे जेव्हा सगळं सांगताय याचा अर्थ वाल्मिक कराडकडे तुम्ही काय असा मोठा फायदा करून घेतलेला होता का तुमचा स्वतःचा?
माझा फायदा काय सगळा तोटाच झालाय ना. माझा फायदा काय झाला वाल्मिक कराडकडून? काहीच झाला नाही. त्याचा फायदा झाला, त्याला जिल्ह्यात जिथं नाही ओळख भेटली, युवकचे आमचे चळवळीतले पोरं.
तो तुमच्यावर एवढा हक्क दाखवत होता किंवा तुमच्यावर एवढा हक्काने सांगत होता, तर असं काहीतरी झालं असेल काय?
मी त्याच्यात मिंदात असतो किंवा मी त्याच्यात हे असतो, तर त्यांनी मला आत्तापर्यंत त्याचे एक प्रूफ भेटला असतं ना, बाळा बांगर ह्याच्यामध्ये आहे त्याचा मिंदा वगैरे कशा, मी कशाचाच मिंदा नाही ना त्याची. आणि माझ्यावरती हक्क दाखवत नव्हता, ते माझ्यावर दबाव टाकत होता मागून. मी तुम्हाला मगाच म्हटलं की वाल्मिक कराड माझ्यावर रेपच्या विनयभंगाच्या खोटे दाखल करण्यासाठी पूर्ण प्रयत्न करत होता. पण तेवढं बरं केलं बीड पोलिसांनी की ते खोटं चलत नव्हतं. ते म्हणले ह्याच्यासाठी पूर्ण सत्यच पाहिजे, कुणावर एखादा रेपचा गुन्हा दाखल करायचा आहे. मग माझ्यावर 307 केस दाखल करायच्या, मग त्याच्यानंतर दाखल करून माझ्याकडे पोलिस पाठवायचे, प्रेशर द्यायचं. आता तुम्हाला सांगतो, महादेव मुंडेंची हत्या झाली 21 ऑक्टोबरला आणि माझ्यावर 20 ऑक्टोबरला 307चा खोटा गुन्हा वाल्मिक कराडच्या बॉडीगार्डने पाटोदा पोलीस स्टेशनमध्ये मनीष पाटील नावाचे पोलीस निरीक्षक आहेत, त्याच्यावर त्यांच्या ऐकून माझ्या गुन्हा दाखल केला होता. आणि मनीष पाटील हा माझ्याकडे सारखं येत होता, तुझ्यावर वाल्मिक कराडने गुन्हा दाखल केलाय, त्याच्या बॉडीगार्डने केला, एकदा वाल्मिकांनाशी बोलून घे, मी प्रकरण मिटवून टाकतो. आणि हे मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, हे मी गोपनीय जबाबमध्ये पण उल्लेख केलाय, त्या मनीष पाटीलचा माझ्यावर 307 खोटा गुन्हा दाखल केल्याचा. म्हणजे लक्षात घ्या, हो, आणि वाल्मिक कराड माझ्या खोटे गुन्हे दाखल करे, षडयंत्र करत असे आणि लोकात आल्या दाखवत असे की बाळ आले माझ्या जीवाचं, मी ह्याच्यासाठी एवढं करतो.
अच्छा.
आणि त्याच्याकडून फायदा करायला काय, मुळात मी रामकृष्ण बांगरचाच मुलगा आहे ना, माझे वडील हे प्रस्थापित आहे, मी मान्य करतो. आज मी संघर्ष करतोय, तर माझ्या वडिलांनी आई वडिलांनी मला लाडामध्येच लहानाचं मोठं केलेलं आहे वगैरे. आता ते हे बघा, आता कुणाच्या पोटी जन्म घ्यायचा ते माझ्या हातात नाही. आता मी आलो एखाद्या मोठ्या घरात जन्माला आणि त्या आईबापांनी मला सोन्यासारखं जन्मलं, तर मी त्यांचे उपकार कधी विसरू शकत नाहीये. आणि असं काही नाही, मी वाल्मिक कराडच्या संपर्कातच आम्ही 21-22 साली आलो, 23 साली 2022 साली जास्त गेलो.
त्याची इतर पिलावळ अजून जिवंत आहे का?
त्याचे दोन लेकरच पिलावळ विकृत मानसिकतेचे जिवंतच आहेत ना, म्हणजे वाईट वृत्तीचे लोक, ते जेलमध्ये टाकले पाहिजेत ना. महादेव मुंडेच्या हत्येमध्ये तेच दोघं पोरं वाल्मिक कराडचे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यातले जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.